सागर तळावरील विविध भूरूपे. सागर तळावरील विविध भूरूपे. ए. भूखंड मंच. बी. खंडांत उतार. सी. सागरी मैदान. डी. सागरी पर्वत आणि पठारे. ई. सागरी डोह आणि गर्ता. ए. भूखंड मंच. किनाऱ्याजवळचा समुद्राच्या पाण्यात बुडालेला भूखंडाचा भाग म्हणजे भूखंड मंच होय. सागरतळाचा हा सर्वात उथळ भाग आहे. एक. त्याचा उतार अतिशय मंद आहे. दोन. भूखंड मंचाचा विस्तार सर्वत्र सारखा नसतो. काही खंडांच्या किनाऱ्याजवळ तो अरुंद असतो, तर काही खंडांच्या किनाऱ्याजवळ तो शेकडो किलोमीटरपर्यंत रुंद आहे. तीन. समुद्र सपाटीपासून याची खोली साधारणपणे एकशे ऐंशी ते दोनशे मीटरपर्यंत असते. भूखंड मंचांचे महत्त्व. एक. जगातील मासेमारीची विस्तृत क्षेत्रे प्रामुख्याने भूखंड मंचावर आढळतात. दोन. खनिज तेल, नैसर्गिक वायू इत्यादी खनिजे भूखंड मंचावर सहजपणे मिळवता येतात. उदाहरणार्थ, अरबी समुद्रातील मुंबई हाय येथे खनिज तेल आणि नैसर्गिक वायू मिळतो. मुंबई हाय हे ठिकाण भूखंड मंचावरच आहे. बी. खंडांत उतार. भूखंड मंचाचा भाग संपल्यावर समुद्रतळाच्या तीव्र होत जाणाऱ्या भागाला खंडांत उतार असे म्हणतात. एक. समुद्रसपाटीपासून याची खोली एकशे ऐंशी मीटर ते छत्तीसशे मीटर पर्यंत असते. काही ठिकाणी ही खोली यापेक्षाही जास्त आढळते. दोन. खंडांत उताराचा विस्तार मर्यादित असतो. तीन. सामान्यतः खंडांत उतार ही भूखंडाची सीमा मानली जाते. सी. सागरी मैदान.
सागर तळाशी असलेल्या सखल प्रदेशाला सागरी मैदान असे म्हणतात. एक. खंडांत उताराच्या पुढील बाजूस असलेली सागरी मैदाने विस्तृत असतात. दोन. सागरी मैदानावर जलमग्न उंचवटे, पर्वत, पठारे इत्यादी भूरूपे आढळतात. डी. सागरी पर्वत आणि सागरी पठारे. सागर तळावरील जलमग्न पर्वतांना सागरी पर्वत असे म्हणतात. एक. सागरी पर्वत शेकडो किलोमीटर रुंद तर हजारो किलोमीटर लांब असतात. दोन. सागरी पर्वतांच्या शिखरांचे भाग काही ठिकाणी सागरपृष्ठाच्या वर आलेले असतात, त्यांना सागरी बेटे असे म्हणतात. उदाहरणार्थ अंदमान आणि निकोबार बेटे. तीन. काही सागरी पर्वत शिखरांच्या सपाट व विस्तीर्ण प्रदेशांना सागरी पठार असे म्हणतात. उदाहरणार्थ छागोसचे पठार. ई. सागरी डोह आणि सागरी गर्ता. सागरतळावर आढळणाऱ्या खोल, अरुंद आणि तीव्र उताराच्या सागरी भूरूपांना सागरी डोह किंवा सागरी गर्ता असे म्हणतात. एक. सागरतळावरील साधारणतः कमी खोलीच्या भूरूपांना डोह असे म्हणतात, तर जास्त खोलीच्या भूरूपांना गर्ता असे म्हणतात. दोन. समुद्र सपाटीपासून सागरी गर्ता हजारो मीटरपर्यंत खोल असतात. तीन. पॅसिफिक महासागरातील मरियाना गर्ता ही जगातील सर्वात खोल गर्ता आहे. तिची खोली अकरा हजार चौतीस मीटर इतकी आहे. या सागरी भूरूपांशिवाय सागरतळावर खंडांत उभार, सागरी उंचवटे, सागरी घळ्या इत्यादी भूरूपे सुद्धा आढळतात.